थांबा.
तर आता आलेलो आपण निफाडच्या सुनंदाताई यांच्याकडे. तर हे बनवत आहे पुरणाचे mande बनवत आहे. ताई नमस्कार. तर ताई आपल्याकडे अजून काय काय मेनू मिळतात?
नमस्कार सर. अ, पुरणाचा मांडा आणि त्याच्याबरोबर खायला खीर दुधाची.
अरे वा, क्या बात आहे. तर बघू शकता इथे बनवत आहे पुरणाचे mande बनवत आहे. तर ताई एक्झॅक्ट तुम्ही कुठले आहे?
गबसा होते. देवपूर.
देवपूर, निफाडमध्ये, देवपूरमध्ये.
हो.
ओके. तर आणि मांड्याची प्राइस कशी असते?
मांडा ऐंशी रुपये मांडा आहे आणि त्याच्याबरोबर खीर ठेवली.
हां, ओके. दुधाची खीर येणार त्यासोबत.
म्हणजे हां, दुधाची खीर आहे. म्हणजे मग जेवण करून जर गेले तर शंभर रुपये आणि पार्सल जर घरी न्यायचं असेल तर ऐंशी रुपये.
क्या बात आहे, क्या बात आहे. ओके. पार्सल नाही तर ऐंशी रुपये. ओके.
ऐंशी रुपये.
तर हा यांचा पुरणाचा पुरण ठेवलं आहे यांनी याच्यात आणि आता पुरणाचे mande बनवणार इथे. तर बघू शकता सारण टाकलं याच्यामध्ये. आणि सारण गुळाचं आहे का साखरेचं आहे?
गुळाचं आहे सर, बिगर केमिकलचं गुळ आहे.
गुळाचं आहे. ओके.
घरी पण आम्ही ऑर्डर घेत असतो.
ताई मग तुम्ही घरून ऑर्डर करता त्यावेळेस आपल्याकडे काय काय मेनू असतो त्यासोबत, पुरणासोबत?
पूर्ण सोबत ते ना सण असला का तर म्हणजे बनवता बाकी सगळे घरी, बाकी मांड्याच्या ऑर्डरला फोन येत असतो.
हां हां बरं.
आम्हाला पाच पाहिजे, दहा पाहिजे, पन्नास पाहिजे, शंभर पाहिजे.
अच्छा,
लॉनची ऑर्डर आली तर दोनशे पाहिजे, तर घरून करून मिळतात.
बरं. तर हा पुरणाचा पहिले बेस तयार करून घेणार आपण मांड्याचा.
हो.
तो मांडा तयार झाला, हा जाणार खापरावर. आणि वरून काय लावतात आहे?
तेल.
तेल. तर बघू शकता आपला मांडा तयार झालेला आहे.
हो.
तर ही आहे खीर, दुधाची खीर, म्हणजे मांड्यासोबत खीर येणार. क्या बात आहे.
हां.
तर आपला मांडा पूर्णपणे तयार झालेला आहे, बघू शकता. याची मस्तपैकी घडी घालून घेतलेली आहे आणि हा आपला मांडा तयार झाला आहे.